प्राचीताई थोरात यांचा मुळेवाडी परिसरात प्रचार दौरा संपन्न झाला असून त्यांनी घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेत त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. यावेळी प्राचीताई थोरात यांचे सासरे संजय भाऊ थोरात यांच्या माध्यमातून गोरगरीब जनतेची कामे झाली आहेत. अनेकांना त्यांनी विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून दिला आहे. त्यामुळे प्राचीताई थोरात या नगराध्यक्ष पदावर चांगल्या मतांनी निवडून येतील अशी भावना मतदारांनी बोलून दाखवली आहे.
आत्ता नुकतेच इलेक्शनचे उमेदवार प्राची आकाश थोरात यांनी माझ्या राहत्या घरी व्हिजिट दिली आणि मला नेहमी रोटरी क्लबच्या लोकांनी किंवा यांनी जे सांगितलं त्यानुसार यांचाच विजय होईल असं वाटतं, कारण त्यांच्या कामाचा बऱ्याच दिवसाचा अनुभव आहे लोकांना आणि त्यांनी गरिबांना बऱ्याच पद्धतीची मदत केली, जसं की लाडक्या बहिणीची नावनोंदणी किंवा काहींचं दाखले नाही मिळाले ते त्यांचे दाखले बनवणे, रेशनिंग कार्ड, अशा बऱ्याच पद्धतीची मदत त्यांनी केली, KYC केली किंवा इतरही शिक्षणातल्या काही अडचणी त्यांनी त्या दूर केल्या. त्यामुळं त्यांना गरिबांचा नक्कीच हा मोठा आधार राहील आणि त्यांचा विजय हा 100% राहील.